नमस्कार, आज चोवीस सप्टेंबर आणि बघूया की कोणत्या जिल्ह्यामध्ये तीव्र गडगडाट होण्याचा अंदाज असेल या संदर्भाची माहिती. पावसाबद्दलची माहिती आपण काल रात्रीच दिलेली आहे, तर त्या संदर्भात माहिती फार काही सांगणार नाही. फक्त जे तीव्र स्वरूपाचे गडगडाट असतील या संदर्भाची ठिकाणांची माहिती बघूया. आपण काल देखील अशाच प्रकारची माहिती दिलेली होती आणि त्या ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा गडगडाट झालेला आहे. ज्या अर्थी गडगडाट होतोय पाऊस देखील होईल, परंतु आपल्याला आज महत्त्वाचा विषय हा गडगडाट आहे. तर दक्षिणेकडे जे असेल तर गडगडाटासह पावसाची शक्यता असणार. अतिमुसळधार पावसाचा अंदाज या ठिकाणी दिलेला आहे. या व्यतिरिक्त मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास आणि नाशिकचा दक्षिणेकडील विभागापर्यंत देखील तीव्र स्वरूपाचा गडगडाट असेल. नाशिकचा उत्तर विभाग, धुळे, त्यासोबत नंदुरबार, जळगाव या ठिकाणी आणि उत्तरेकडे देखील अमरावतीपर्यंत जे असेल तर तीव्र गडगडाटाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त सोलापूर, त्यानंतर धाराशिव, सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा उत्तरेकडील विभाग, बुलढाणा, वाशिम आणि अमरावतीपर्यंत जे असेल, खास करून बुलढाणा आणि छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण विभागामध्ये आज चांगल्यापैकी तीव्र स्वरूपाचा गडगडाट असेल. या व्यतिरिक्त बीड आणि परभणी या ठिकाणी देखील गडगडाटाची शक्यता आहे. त्यानंतर परभणी आणि हिंगोलीच्या आसपास, हिंगोलीचा उत्तरेकडील विभाग आणि वाशिमच्या आसपास देखील, यासोबत लातूर आणि नांदेडमध्ये देखील, नांदेडचा उत्तरेकडील विभाग आणि यवतमाळच्या आसपास, यासोबत चंद्रपूर, यवतमाळमध्ये देखील, यानंतर गोंदियाच्या पूर्वेकडील विभागामध्ये आणि नागपूर, वर्धा या ठिकाणी देखील गडगडाट तीव्र होण्याचा अंदाज असणार आहे. या व्यतिरिक्त असं नाही की जे जे राहिलेले ठिकाण असतील या ठिकाणी गडगडाट होणार नाही आणि आपण सांगितलेल्या ठिकाणं जे असतील तर यात यामध्ये देखील थोडंफार इकडे तिकडे सरकेल, परंतु हे जे ठिकाणं आहेत ते पर्टिक्युलर एरियाज आहेत की ज्या ठिकाणी सर्वाधिक गडगडाट होण्याचा आज चोवीस सप्टेंबरला अंदाज आहे. तर एकंदरीत अशा प्रकारचा अंदाज होता. सध्यासाठी इथेच थांबतो, पुन्हा भेटूया संध्याकाळी. जय महाराष्ट्र.